नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मंजिरीने मात्र रायाला सुखरूप घरी आणलेलं असतं, तेव्हा मात्र रायाची अवस्था बघून ती आता स्वतःशीच बोलते, राया तुझी ही अवस्था ज्या मुलीने केली आहे ना त्या मुलीला मात्र मी शोधून काढणार आणि तिला मात्र मी काही सोडणार नाही. दुसरीकडे मात्र आता राया बेशुद्ध असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र राया आणि मंजिरी जयच्या पुढे पाऊल टाकत असतात आणि मंजिरी आता त्याला म्हणू लागते की तू जे जे सांगितलं ते रायाने सगळं केलं भाऊ म्हणून, पण तरी सुद्धा तू त्याला आईचा पत्ता दिलेला नाही आणि त्यानंतर मात्र आता तू भाऊ म्हणण्याच्या लायकीच नाही असं म्हणतो. तर तेवढ्यात आता लगेचच जय त्याच्या अंगावर धावून जाणार. तर आता राया मात्र मध्ये हात घालतो आणि बोलतो की बोलते आहे मंजिरी, आणि आता एक गोष्ट लक्षात ठेव, खरं तर तुला खांद्यावर घेऊन फिरवलं मी, पण तू खरंच भाऊ म्हणण्याच्या लायकीचा नाही. लवकरात लवकर मला आईचा पत्ता सांग, नाही तर आता मंजिरी त्याच्या तोंडाला काळा रंग लावण्यासाठी रायाला प्रवृत्त करत असते आणि दोघे जण काळ्या रंगाने भरलेला हात आता जयच्या तोंडाकडे घेऊन येतात आणि जय मात्र प्रचंड रागवतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.